प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीची. आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनामुळे चिंचवड विधानसभेच्या रिक्त झालेल्या जागेवर 18 जानेवारी रोजी पोटनिवडणूक जाहीर झाली. 31 जानेवारी 2023 ते 7 फेब्रुवारी 2023 या कालावधीमध्ये इच्छुक उमेदवारांना उमेदवारी अर्ज घेण्याची व भरण्याची तारीख जाहीर झाली आहे. पोटनिवडणुकीसाठी भाजप आणि महाविकास आघाडीकडून आपले उमेदवार उतरण्याची तयारी सुरू असली तरी चिंचवड विधानसभा निवडणूक अपक्ष लढवणारे उमेदवार देखील अनेक आहेत. आज 31 जानेवारी उमेदवारी अर्ज वाटपाच्या पहिल्याच दिवशी 20 इच्छुक उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र निवडणूक कक्षाकडून घेऊन गेल्याची नोंद करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी 20 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज घेऊन गेल्याने शहरातील राजकीय वातावरणात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. याबाबतची अधिक माहिती चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचे उपाधिकारी अजित पाटील यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व व्हिडिओ जर्नालिस्ट भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
मी आत्ता आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या ग क्षेत्रीय कार्यालयासमोर. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं. त्यानंतर लगेचच या ठिकाणी पोटनिवडणूक जाहीर झाली आहे. 18 जानेवारीला ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर आज 31 जानेवारी 2023 ते 7 फेब्रुवारी 2023 या कालावधीमध्ये या ठिकाणाहून इच्छुक उमेदवार अर्ज घेऊन जात आहे. 7 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी जो आपला अर्ज आहे तो भरण्याचं शेवटची तारीख आहे. तर आज पहिलाच दिवस आहे. आपण जाऊन थेट जे निवडणूक अधिकारी जे चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी अजित पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 205 चिंचवड विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी पोटनिवडणूक लागलेली आहे. तर आजपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे. आज पहिल्या दिवशी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जवळ एकूण 20 नामनिर्देशन पत्र आज लोकांनी नेलेली आहेत. मात्र एकही नामनिर्देशन पत्र आज दाखल झालेलं नाही आणि 7 तारखेपर्यंत 11 ते 3 या वेळेत सुट्टीचे दिवस वगळून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत. धन्यवाद.